मित्रांनो, प्रत्येकाचं स्वप्न असतं आर्मीमध्ये जायचं आहे, डिफेन्समध्ये जायचं आहे किंवा जे काही आपल्या भारताचं संरक्षण दल आहे याच्यामध्ये जायचं आहे. परंतु काय होतं मित्रांनो की आपल्या काही अटी माहीत नसतात, आपल्याला काही माहिती नसते, आपल्याला भरती कधी येते हे सुद्धा माहीत नसतं आणि त्याच्यामुळे कुठेतरी आपलं स्वप्न जे ते थांबतं आर्मीमध्ये भरती होण्याचं. तर मित्रांनो, तेच स्वप्न थांबू नये, तेच तुमचं जे काय टार्गेट आहे, तेच तुमचं ड्रीम आहे ते कुठेतरी थांबू नये यासाठीच आपला हा चॅनल आहे. मित्रांनो, जर तुम्ही जुने आपले सबस्क्राईबर असाल, तुम्हालाही माहिती आहे आपल्या चॅनलवरती आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती आणि महाराष्ट्र नवीन नवीन योजनांचे व्हिडिओ येत असतात. जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करा. इथून पुढे तुम्हाला भरतीबद्दल सगळे व्हिडिओ रोज मोफत मिळतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय पाहायचं आहे, जी आर्मीची EME group आहे, तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, नसेल माहीत तर आर्मीमध्ये किती ग्रुप आहेत, कशाप्रकारे कार्य करतात, या सगळ्यांचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. नसेल पाहिला, इथून पुढेही त्यावरती डेली अपडेट येत जातील, पाहिला असेलच तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि त्याच्यानंतर आर्मीची एक प्लेलिस्ट आहे, ती व्हिडिओ जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर असे व्हिडिओ आहेत. तर आर्मीचा EME group आहे, याच्यामध्ये 600 पेक्षाही जास्त वेकेन्सी इथे आलेल्या आहेत. याच्यामध्ये ग्रेड बी पासून ते ग्रेड सी पर्यंत ह्या पूर्णपणे वेकेन्सी आहेत. त्या वेकेन्सीमध्ये जवळजवळ 10वी पास जी काही मुलं आहेत त्यांनासुद्धा इथे चान्स आहे. जी काही विद्यार्थी 12वी पास आहेत त्यांनासुद्धा इथे चांगला चान्स आहे. चांगली संधी आहे मित्रांनो आर्मीमध्ये जाण्याची, कारण की आपण एक विचार जर केला अग्निवीरचा, तो अग्निवीर हा पार्ट वेगळा आहे आणि अशा काही भरत्या निघतात हा पार्ट वेगळा आहे. परमनंट भरती आहे. जर तुम्ही थोडाफार अभ्यास केला आणि थोड्याफार या गोष्टींचा जर निकष घेतलात तर नक्कीच तुम्हाला ही नोकरी मिळू शकते. तर मित्रांनो, सुरुवात आजच्या व्हिडिओला, त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji Maharashtracha आपला. तर मित्रांनो, आर्मीमध्ये जी काय EME group आहे याच्या 600 प्लस ज्या वेकेन्सी आहेत हे पूर्णपणे डिटेल पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, क्रोममध्ये जायचं आहे. क्रोममध्ये गेल्यानंतर तुम्हाला mhfauji.com असं तुम्हाला टाईप करायचं आहे. असं टाईप केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की Fauji Maharashtracha असं तुम्हाला डायरेक्टली पहिल्या पेजवरती येऊन जाईल. याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, भरपूर अशा आपल्या पोस्ट डेली येत असतात नोकऱ्याबद्दल, सगळ्या गोष्टी तुम्हाला डेली मिळत असतात. डेली तुम्हाला इथे MH फौजीवरती यायची गरज नाही आहे. सिम्पल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती सुद्धा जाऊ शकता किंवा आपली एक लिंक आहे त्याच्यात तुम्ही डायरेक्टली आपल्या चॅनलवरती जाऊन अटॅच होऊ शकता. तुम्हाला डायरेक्टली या सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये अपडेट मिळून जातील. सिम्पल तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे अशा प्रकारे एक ब्लॉग पोस्ट येऊन जाईल की भारतीय सैन्य दलाच्या EMEमध्ये विविध पदांच्या रिक्त जागा भरण्यासाठी मोठी भरती निघाली आहे. यांच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जाणार आहेत. हे लक्षात घ्या मित्रांनो, ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जाणार आहेत. कसा भरायचा आहे, काय भरायचा आहे, व्हिडिओच्या पुढे मी सांगणार आहे.
जाहिरातीमधील रिक्त असणारी पदे, त्याबद्दलची इतर आवश्यकता माहिती, पदानुसार अर्जाची शेवटची तारीख या संबंधित सर्व मजकूर खालील देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता 625 जागा आहेत मित्रांनो. याच्यामध्ये फार्मसीसाठी एक जागा आहे, इलेक्ट्रिशियनसाठी 32, इलेक्ट्रिशियन पॉवरसाठी एक जागा, टेलिकॉम मेकॅनिकसाठी 52 जागा आहेत, इंजिनिअरिंग इक्विपमेंट मेकॅनिकसाठी 5 जागा, व्हेकल मेकॅनिकसाठी 90 जागा आहेत मित्रांनो. इथे बघू शकता तुम्ही. आर्मामेंट मेकॅनिकसाठी 4 जागा, ड्राफ्ट्समॅन ग्रेडसाठी 1, स्टेनोग्राफर ग्रेडसाठी 2, मशिनिस्टसाठी 13 जागा आहेत, फिटरसाठी 27, टीन अँड कॉपरस्मिथसाठी 22, अपहोल्स्ट्रीसाठी 1, मोल्डरसाठी 1, वेल्डरसाठी 12, व्हेकल मेकॅनिकसाठी 15, स्टोअर किपरसाठी 9 जागा आहेत मित्रांनो. निम्न श्रेणी लिपिक LDC 56 जागा आहेत. फायर इंजिन ड्रायव्हरसाठी 1 जागा, फायरमॅनसाठी 28, कुकसाठी 5, ट्रेड्समॅन मेटसाठी 228, सगळ्यात जास्त आहे मित्रांनो जागा 228. बार्बरसाठी 4 जागा आहेत, वॉशरमॅनसाठी 3 आणि MTS जे आहेत बाकी म्हणजेच ड्राफ्टी, मेसेंजर, शोधकर्ता, गार्डनर, सफाईवाला, चौकीदार, बुक बाइंडर यांच्यासाठी 13 जागा. अशा जवळजवळ 625 जागांची ही वेकेन्सी आहे. जर मित्रांनो तुम्ही पात्र असाल, पात्र तर आहातच, कारण की 10वी पास जोही विद्यार्थी आहे तो इथे पात्र आहे का तर आहे. तर याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता जर आपण पाहिली, फार्मसीसाठी 12वी पास, डी फार्मसी तुमचं असणं इथं गरजेचं आहे. इलेक्ट्रिशियनसाठी 12वी पास, ITI असणं इथं गरजेचं आहे. इलेक्ट्रिशियन 12वी पास, ITI असणं इथं गरजेचं आहे. टेलिकॉम मेकॅनिक जे आहे ते 12वी पास आणि ITI electrician. Engineering equipment मेकॅनिकसाठी 12वी pass आणि ITI motor mechanic किंवा BSc PCM असणं तुमचं इथं गरजेचं आहे. व्हेकल मेकॅनिकसाठी ITI motor mechanic असणे तर आर्मामेंट मेकॅनिकसाठी 12वी उत्तीर्ण ITI असणे तर गरजेचं आहे. ड्राफ्ट्समॅन ग्रेडसाठी 10वी पास, मेकॅनिक इंजिनिअरिंग स्टेनोग्राफरसाठी 12वी पास, मशिनिस्टसाठी ITI, फिटरसाठी ITI, tin कॉपरस्मिथसाठी ITI, अपहोल्स्ट्रीसाठी ITI, अपस्लोडर मोल्डरसाठी ITI, वेल्डरसाठी ITI, vehicle mechanic ITI. तर स्टोअर किपरसाठी 12वी पास असणे तर गरजेचं आहे. निम्न श्रेणी लिपिकसाठी 12वी पास, संगणकावर तुमचं टायपिंग असणे तर गरजेचं आहे. फायर व इंजिनियरसाठी 10वी पास आणि 3 वर्ष अनुभवासह अर्ज म्हणजे तुमचं हेवीचं लायसन असणं इथं गरजेचं आहे. फायरमॅनसाठी फक्त 10वी पास, कोणताही कोर्स नको आहे, काही नको आहे. 10वी पास असाल तर तुम्ही डायरेक्टली फायरमॅनसाठी फॉर्म भरू शकता. कुकसाठी 10वी पास आणि कुक म्हणजे कुकिंगचं तुमचं ज्ञान असणं गरजेचं आहे, कोणतंही सर्टिफिकेट नको इथे. बार्बर 10वी पास, वॉशरमॅन 10वी पास, वॉशरमॅन जे काय त्यासाठी 10वी पास आणि MTSसाठी सुद्धा 10वी पास असणं इथं गरजेचं आहे. कोणताही अनुभव नको आहे, कोणताही सर्टिफिकेट नको आहे. आता मित्रांनो थोडक्यात बघूया वयोमर्यादा. तर फायर इंजिन ड्रायव्हरसाठी 18 ते 30 वर्ष आहे. खूप मोठी संधी आहे, कारण की तुमचं 30 वर्षामध्ये खूप मोठं तुमचं एज झालं आर्मीसाठी. 21व्या वयामध्ये तुमचं एज संपतं आर्मीचं, असं प्रत्येकाचा भ्रम आहे. पण जर तुम्ही अशा प्रकारच्या पोस्ट मिळवल्या तर तुम्ही आर्मीमध्येच जाणार आहेत 18 ते 30 वर्ष.
उर्वरित पदे 18 ते 25 वर्ष, म्हणजे खूप एज आहे मित्रांनो. अजूनसुद्धा आर्मीमध्ये जायची तुमची इच्छा असेल, तुमचं एज तुम्हाला असं वाटते पार झालं आहे, हा एक गोल्डन अपॉर्च्युनिटी इथे आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्ज फी 1 रुपयासुद्धा नाही आहे, पूर्णपणे शून्य फी आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता जो आहे संबंधित युनिट, कृपया जाहिरात पहा असं डायरेक्टली दिलेलं आहे. तर मूळ जाहिरात पाहण्यासाठी मित्रांनो तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे एक ड्राईव्ह ओपन होईल, तुम्हाला जस्टवरती क्लिक करायचं आहे. ड्राईव्हवर ओपन झाल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारे पूर्णपणे ॲड ओपन होईल PDFमध्ये. ती ॲड ओपन झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, खूप मोठी ॲड आहे, जवळजवळ 15 पानांचं तुमचं पूर्ण हे पूर्ण एक फॉर्म आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत, ते तुम्ही इथे बघू शकता. बघून झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली अर्ज जे ॲप्लिकेशन आहे तुम्हाला इथे बघू शकता, ते अर्ज तुम्हाला डाउनलोड करायचा आहे PDFमध्ये आणि PDFमध्ये डाउनलोड तुम्हाला पूर्णपणे हा अर्ज भरायचा आहे. आणि भरून झाल्यानंतर तुम्ही जो पहिला PDF आहे मूळ जाहिरातीचा, त्याच्यामध्ये तुम्हाला काही युनिटची नावं दिलेली आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पूर्णपणे देऊन देईल मी, त्या पत्त्यावर तुम्हाला लवकरात लवकर पाठवायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्णपणे हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती. अशाच माहिती डेली आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे मी पूर्णपणे पुन्हा पुन्हा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना सांगत असतो मित्रांनो की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करणं पूर्णपणे मोफत आहे आणि बेल आयकॉन जर दाबलं तर तुम्हाला रोज नोकरीच्या नवीन नवीन अपॉर्च्युनिटी मिळत जातील. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.